नमस्कार मित्रांनो, सध्याची मालिकासाठी नंबर एक वर असलेलं चॅनल म्हणजे स्टार प्रवाह. स्टार प्रवाह या चॅनलवर अभिनय करणारे कलाकार एकापेक्षा एक आहेत, तसेच त्यांचे अभिनयसुद्धा एक से बढकर एक आहेत. त्यामुळे स्टार प्रवाहावरील मालिका खूपच चर्चेत असतात. टी आर पीच्या लिस्टमध्ये ठरलं तर मग ही मालिका एक नंबरवर असते. परंतु या मालिकेच्या चाहत्यावर मोठा दुःखाचा डोंगर कोसळला आहे, कारण एक दुःखद बातमी समोर आली आहे. तर चला पाहूया काय आहे सविस्तर माहिती. तत्पूर्वी फिल्मी बायोग्राफी या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, सायलीने तिने तिच्या सोशल मीडिया अकाउंटवरून ही बातमी शेअर केली आहे. यामध्ये वर्ड बॉय जो आहे तो अचानक अपघातामध्ये मेलेला आहे, कारण त्यांचा बाईक ॲक्सिडेंट झाला आहे, त्यामुळे त्यांचा मृत्यू झाला. नेहमी तो वॉर्ड बॉय शूटमध्ये यायचा आणि तो सगळीकडे मदत करायचा. या गोष्टीमुळे सगळ्यांना सवय झाली होती, परंतु त्यांच्या अचानक जाण्याने सगळ्याची गैरसोय झाली आहे. त्यामुळे सगळ्यांना खूप वाईट वाटत आहे. तर या गोष्टीचं सायलीला खूप दुःख झालं आहे. तर मित्रांनो, ठरलं तर मग ही मालिका पाहताय का ते कमेंट करून नक्की सांगा. तोपर्यंत धन्यवाद.